आपले लक्ष काय पोलीस आपल्यावर नेहमी मदत करतात परंतु पोलीस प्रशासनावर कोणती जर कोणती जर त्यांच्यावरती येत असेल आणि आम्ही त्या जनतेसाठी किंवा जे लोकशाहीसाठी

व्हीपॅट हटवा लोकशाही वाचवा देश वाहवा आता लोकशाही जी वाचवायची आहे ती आपल्याला प्रत्येकाला वाचवायची आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे देश पण आपलाय आपल्याला प्रत्येकाला वाचवायचा आहे त्याचप्रमाणे पोलिस डिपार्टमेंटला पण वापरायचं आहे ईव्हीएम व्हीपॅट च्या महा आज महाराष्ट्र हरला हे आपण आता जे लिहिलेलं आहे ते तुम्ही पण म्हणूनच ना तुम्ही कशासाठी आला तिथे भाग मार्गाची आला त्याच्या ठीक आहे मतदार राजा तू आज नाही चालवला तर उद्या गुलामी ठरवला म्हणजे आपल्याला कर गुलामीच करावं लागेल आता पोलीस प्रशासनाला सांगितलं त्यांना त्यांचे आदेश पाळायला पाहिजे कलेक्टर साहेबांचे जे काय आदेश असतील ते त्यांना पाळायला पाहिजे किंवा कलेक्टर साहेबांना जो दाबावा लागला तर मी तुम्हाला जिल्हाधिकारी रायगड यांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लिहिलेलं पहिलं पत्र दोन मिनिटं वाचून दाखवतो मी पोलीस डिपार्टमेंटला पण समजेल आम्ही पाहून मागितल्या प्रति माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय रायगड अलिबाग महाराष्ट्र राज्य विजय मतदान यंत्र ईव्हीपॅट विरोधात करण्यात येणाऱ्या जन आंदोलना बाबत संदर्भ वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यात झालेल्या निवडणुकांमध्ये मतदान महोदय तुम्ही ठीक आहे मुक्काम साकरेचे तालुका आयोग येतील रहिवासी असून मी वीस नोव्हेंबर दोन हजार महाराष्ट्र राज्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे त्र्याऐष विरोधण मतदार संघातून निवडणूक लढवलेली आहे ही निवडणूक आम्ही प्रचंड मेहनत लढवलेली असून आम्हाला प्रचार प्रचंड प्रतिसाद झाला मतदानाच्या दिवशी मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान केले परंतु मतदार यंत्र एवं अवरोधन छानछाड करून मतदारमध्ये केलेल्या हेरात फेरीमुळे माझे समवेत महाराष्ट्र राज्यातील असंख्य उमेदवार मतदान यंत्र बाधित होऊन पाराभूत झालेले आहेत ही मतदान यंत्र व्हिव्हिपॅट बंद होत नाही किंवा नवीन बोलायची दुसऱ्याची मतं घ्यायची खर तर आपण एक श्रद्धा व्हायला पाहिजे होती माझ्या दृष्टीने माझ्या सोबत कृष्णाजी कोकणात हे निवडणूक लढवित होते त्यांचा मागच्या सर्व निवडणुका आला त्यांना दहा बारा पंधरा हजाराच्या खाली कधी मतं मिळाली नाही पण ह्या निवडणुकीमध्ये त्यांना फक्त आणि फक्त चारशे नव्वद मतं मिळाली आणि त्या मताला का मिळाली ती त्यांच्या पण लक्षात आली त्यांनी एक ऑफिशियल ग्रुप आहे एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघ ज्याच्यामध्ये फक्त उमेदवार आणि निवडणूक प्रतिनिधी यांचे फक्त आहेत आणि एसडीओ म्हणजे श्रीवंधन हे आहेत आणि त्या ग्रुपवर त्यांनी माझी जी सर्वात पहिली साडे अकरा वाजता निकालाच्या दिवशी जी माझी पत्रकार परिषद झाली ती त्या ग्रुपवर टाकली आणि त्यांनी देखील म्हटलं की ना ईव्हीएम मध्ये घटाळा झाला आणि म्हणूनच मला एवढी कमी मतं मिळाली कारण मी बरी सेनेचं काम करतो माझे नातेवाईक आहेत माझे मित्र आहेत काही गावात तर एवढे माझे निर्माणात एवढी मत कमी मिळाली नाही पाहिजे माणूस मला वाईट वाटेल तो माणूस हृदय विकारायचा तेवढं धटक्याने गेला आणि कुठेही पाप खेळणार प्रेमाबाजी कुठेही सांगा आणि हे जर असं चालत राहिलं तर गोरगरिबानी ना जागायचं नाही ज्यांना फक्त सत्ता पाहिजे त्या सत्तेचा सत्ता पिपासून लोकांनी फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी वेगवेगळी कार्यस्थळ करायची आणि त्याला शासनाने पण जर मदत करत असेल तर किती आपले दुर्भाग्य आहे बघा तुम्ही विचार करा तर ते आता त्याच्यामध्ये देखील आपण त्यांना दिलेलं की बाबा आम्हाला ती रिक्सर परवानगी द्या त्या सक्षम अधिकाऱ्याकडेच मागितल्या बाबांनो पोलीस साहेब आम्ही पण जिल्हाधिकाऱ्यां करत मागितली आम्ही मागताना प्रांताधिकाऱ्यां करत मागितली ही गोष्ट खरी आहे आता मला सांगा जर मी सव्वीस केला हे मी मागितलेलं असेल okay. तर जिल्हाधिकारी आपल्या मला माहिती आहे सक्षम अधिकारी आहेत जिल्ह्याचे प्रमुख आहेत पण जर त्यांना जर ह्या गोष्टी करायच्या आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेब अलिबाग रायगड यांच्याकडील मार्गदर्शक सूचनांच्या आदेशाचे आपल्याकडून उल्लंघन झाल्यास आता मला सांगा जिल्हाधिकारी साहेबांनी मला कोणते मार्गदर्शन केलेलं नाही मला कुठल्या सूचना दिल्या नाही मी दिलेल्या अर्जावरती कोणतं उत्तर दिलं नाही मी मागितले परवानगी मला होत किंवा नाही काहीच दिली नाही त्यांची जबाबदारी नाही तर मला सांगा त्यांची जबाबदारी आहे की नाही मी काही दिली नाही म्हणले तर रस्तेवर तर ही जी गाडी म्हणले ही कशासाठी आली असती तुम्हाला कामदंती नाहीत घर बाळ घर मुलं तुम्ही कशासाठी आले आले बाबा तुम्ही जर सक्षम अधिकारी आहात जिल्हाधिकारी आहात तुम्ही जर आपले प्रांत अधिकारी आहात तर तुमची जबाबदारी नाही का बाबांची जबाबदारी नाही का पत्रकार बंधू आहे का नाही पत्रकार चौथा स्तंभ आहे ना त्यांची जबाबदारी काय ठीक आहे तुम्ही नोटीस आणली तुम्ही नोटीस आणली तुम्ही सर्व ठीक आहे माझी ह्याच्यात काय चुक आहे मंडळीची हे जे आंदोलन त्यांची काय चुक आहे मग साहेब होईल ए साहेब यायचे एल्वे साहेब सर्वात सिनियर माझ्या माहिती आपण असं आपण मार्गदर्शन करा मी ह्या चोरांना तुम्हाला वाटेल मी त्यांना तुम्ही बाबा विचारता काय करू काय नाही तुम्ही जे सांगा ठीक आहे तो काय स्पष्टपणे लिहिले पुराव म्हणून कोर्टात देतील आणि फक्त मला व्यक्ती जबाबदार करतील म्हणजे माझ्यावर जे काय होईल मला त्याची नाही मला काय भीती वाटत नाही कारण का त्याला पण तुम्हाला सांगतो मी भारत देशाचा नागरिक असून संविधानाने बाबासाहेबांच्या जे मला अधिकार दिले त्या अधिकार मी आंदोलन करत आहे तुम्हाला माहिती असेल आपण वेगवेगळ्या पक्षातील लोक आहोत

सर्वांनी मिळून हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि जर फक्त कोणाच्या तरी दर्पणाखाली तर योग्य नाही आणि आज ना तुम्ही ज्या पद्धतीने पोलीस आहात पण तुम्ही प्रथमतः भारत देशाचे नागरिक आहात आणि या संविधानाने दिलेली तुमच्या अंगाखांवर वर्दी जी आहे ही या संविधानाने दिलेली आहे मग माझी आपल्याला विनंती आहे साहेबांना सांगा तहसीलदार किंवा जर कलेक्टर साहेबांनी माझ्या नावाने जर डायरेक्ट कोणतंही पत्र दिलं असेल की तुम्ही असं करू नका माझं मान्य आहे ना मी कुठे ना म्हणतो तर पब्लिक पण तुमची पण साहेबांची जबाबदारी आपल्या होती का बाबा तुमच्याला तुम्हाला आंदोलन करता येणार नाही तुम्हाला एकत्र येता येणार नाही आता याच्यामध्ये तुम्ही दाबाबंदी लिहिली मला सांगा आंदोलनाला जाताना ना आता परवा ज्या वेळेला आम्ही अर्ज दिले तेव्हा पण पाच सात जण होतो आणि दमाव करणे एखाद्या गुन्हा काढण्यासाठी लोक एकत्र आले असतील एखाद्या दुसऱ्या विषयासाठी आले असतील तर ठीक आहे कशासाठी आले बघा विषय काय आहे तो बघा आणि जे घडले महाराष्ट्रामध्ये आज तुम्हाला वाटत असेल तुम्हाला काही त्रास नाही ह्याना त्रास आहे आज नव्हते सर्वांना हा त्रास होणार आहे म्हणून माझी विनंती आहे की ठीक आहे तुम्ही हे जरी काही दिलेलं असाल ठीक आहे तुम्ही आता लिहिले याच्यानुसार पुरामध्ये प्रमाणे कडक कायदेशीर कारवाई केली जाईल माझी फक्त एक तुम्हाला विनंती राहील तुम्ही तर लिहिलेच आहे जे काही तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील हे आलेली मंडळी जी कोण आहे

कशासाठी अरे किती दिवस या खुर्च्या तुम्ही उभवणार काम करता येत नाही जनतेची आणि फक्त चुकीच्या मार्गाने सत्ता तुम्ही हासिल करता आणि आम्ही काय करायला आलोय कुठेही तर बाकीच्या कुठल्या गोष्टी करायला आलोय ही जर गोष्ट होत असेल तर योग्य नाही बघा माझ्या शब्दावर एवढे जण आलात तुम्ही सर्वांनी ठरवा मला कसलीही भीती नाही कारण मला माहिती आहे मी जन्माला जो आलोय तो एक ना एक दिवस मला आलोय कारण मी आयुष्यभर अमर पट्टा घेऊन आलेलो नाही मी घरामध्ये कल्पना दिलेली आहे माझ्या घरामध्ये कल्पना दिली आहे माझं कुटुंब जे आहे त्यांना मी कल्पना दिले आणि माझी पत्नी स्टेजवर बसले तिला मी सांगून ठेवले ज्या वेळेला मी या व्यवस्थेच्या विरुद्ध लढा द्यायला उभा राहील त्यावेळेला कधीही तुझ्यावरती वाईट वेळ येईल पण तुम्ही घाबरून जाऊ नका कारण या मतचोरांना आकल घडवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही आता हे साहेब एलवी साहेब आपण सर्वजण इथे बसलेले आहेत डॉक्टर कुरुपकर साहेब पण इथे बसलेले आहेत हे जे आंदोलन आहे हे आता नुकत्याच झालेले आपल्या महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे निकाल आले ते निकाल बघता आपण ह्याच्या आधी देखील दे ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जे ई व्ही एमद्वारे निकाल लावले गेले त्याच पद्धतीने मा महाराष्ट्रामध्ये निकाल लावले गेले ज्या ज्या उमेदवारांना जे विजयी उमेदवार बरेचसे निवडून आलेले आहेत त्यांची मताची जर तुम्ही संख्या बघितली तर बऱ्याचशा लोकांची संख्या जी आहे ती इक्वल आहे अनेक केंद्रांमध्ये एवढी तफावत आहे आणि संध्याकाळी साडेपाचच्या नंतर जो इलेक्शन कमिशननी आकडासाईला साडे अकरा वाजेपर्यंत इलेक्शन चालू होतं मतदान चालू होतं आणि तिथे जवळजवळ सात आठ टक्क्यांनी मतदान वाढलं तर हे जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई व्ही एम हटवण्यासाठी त्याच्या जागी बॅलेट पेपर घेण्यासाठी पण जर बाबा बॅलेट पेपर त्यांना घ्यायची इलेक्शन कमिशनला घ्यायचे नसेल तर मग ई व्ही एमच्या नंतर पर्याय काय तर त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि त्याचा खरा डेमो दाखवणार होतो परंतु पोलीस प्रशासनाने जिल्हा प्रशासनाने बघा मला माहिती नाही त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे आणलं जनतेची तर सर्वांची इच्छा होती का तो डेमो दाखवा परंतु जरी डेमो दाखवला नाही तरी हा जो अर्ज निवडणूक आयोगाकडे राष्ट्रपतींकडे आणि सरन्यायाधीशांकडे केलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की ई व्ही एम जर तुम्हाला वापरायचीच असेल बटन दाबल्यानंतर त्याच्या बाजूला व्ही व्ही पॅटच्या ऐवजी एक साधा प्रिंटर ठेवा ज्याच्यातून मी मतदार आहे मी दिलेलं मत माझ्या नावाची जी स्लीप आहे ती माझ्या हातात येईल आणि ती स्लीप मी जर समजा एखादं चिन्ह आहे आंबा मी आंब्याला जर मत दिलं असेल तर त्याची चिन्हाची त्या नावाची माझ्या इथे स्लीप येईल आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने जी जुनी जशी मतपेटी होती त्या मतपेटीमध्ये जाऊन मी ती स्लीप टाकेन आणि मतपेटी संध्याकाळी सील होईल ती सील झाल्यानंतर जे हे मताचा टक्का इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये वाढवला जातो इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा जो सेंट्रल युनिट आहे त्याच्यामधनं जे रिझल्ट चुकीचे लावले जातात त्याच्यावरती थांब म्हणजे शंभर टक्के रोख लागेल आणि जी देशामध्ये मतचोरी करून सरकार बनत आहेत ही पूर्णपणे थांबतील म्हणून हे आंदोलन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि हाच ह्याचा मूळ उद्दिष्ट आणि मूळ उद्देश आहे त्यांनी रोख दिला त्यांनी त्या ते नोटीसमध्ये म्हटले की हा जो तुम्ही डेमो इथे दाखवणार होता बघा प्रशासनाचं काम कसं आहे मी सव्वीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांकडे हे आंदोलन करण्यासाठी परवानगी मागितली पुन्हा मी त्यांना चार तारखेला पत्र दिलं आणि पाच तारखेला प्रांताधिकारी मानगाव यांना अर्ज दिला मी त्यांना सांगितलं मला प्रात्यक्षिक करण्यासाठी तीस बाय तीसची खोली द्या मी त्याचं भाडं जे सरकारी भूईभाडं होईल ते देण्यास तयार आहे त्यांनी मला कोणतंही उत्तर दिलं नाही जिल्हाधिकाऱ्यांकडनं कोणतंही करन उत्तर आलं नाही आणि आम्ही ह्या इथे आपल्या स्टेजच्या बाजूला एक पर्दा करून एक रूम बनवलेली ज्याच्यामध्ये डेमो दाखवला जाणार होता डेमो दुसरा तिसरा काहीच नव्हता ई व्ही एमच्या बाजूला जे व्ही व्ही पॅट ठेवलं जातं ज्याच्यामध्ये आपल्याला समजत नाही आपण दिलेलं मत कुठे जातं तर त्याच्याऐवजी एक साधा नॉर्मल प्रिंटर ज्याच्यावरती साध्या कागदांनी प्रिंट येईल कारण थर्मल पेपरमध्ये पण गडबड होते प्रिंट येते नंतर जाते मग ती साधी स्लीप येईल आणि ती स्लीप आम्ही मतपेटीमध्ये मत टाकू अशा पद्धतीचा तो डेमो होता आणि हे साध्यानी सोपं होतं जर निवडणूक आयोग क्लिअर आहे इतर सर्व एजन्सीज क्लिअर आहेत तर त्यांना हे करायला काही हरकत नाही आणि हे जर केलं तर कोणाचं काय बिघडत नाही त्याच्यात शासनाचे पैसे पण वाचणार आहेत बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत आपण आज जो ई एम मशीनचा जो आज जी बंदी घातली बघा ना लोकशाहीची पायमल्ली आपल्या देशामध्ये चाललेली आहे चालवलेली आहे आणि त्याला जर पोलीस प्रशासन जिल्हा प्रशासन त्यांच्या जर दबावाखाली येत असतील तर ते एक योग्य आहे मला सांगा आणि बघा माझ्या हातात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे या संविधानाच्या आधारावरती मी भारतीय स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून मला जे हक्क दिलेले आहेत त्या हक्कांच्या माझ्या मागण्यांसाठी जनतेच्या मागण्यांसाठी मी रस्त्यावरती उतरलेलो आहे आपण आज जो ईव्हीएम मशीनचा डेमो दाखवणार होता मात्र हा डेमो दाखवता आला नाही इथं पुढची भूमिका आपली काय आहे काय काय डेमो डेमो दाखवता आला नाही मी घाबरत नाही पण माझ्यामुळे इथे जे सर्वसामान्य नागरिक आलेले आहेत त्यांना कुठे त्रास होऊ नये डेमो जरी दाखवला नसला तरी आम्ही ती प्रॅक्टिस केलेली आहे रिहर्सल केलेली आहे माझ्या घरी मी रिहर्सल केलेली आहे आणि ती रिहर्सल केलेली व्हिडिओ माझ्या इथे आहे तुम्ही जर बघाल साधेनी सोपी ही जी एक सटीक प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाने मान्य केली अहो जर तुमच्या मनामध्ये जर कुठली कर नाही तर डर कशाला तुमच्या मनामध्ये जर कुठली चोरी नाही तर तुम्ही घाबरता कशाला आणि जे कुठले पक्ष निवडून येतात जे शासन करत आहेत सरकार करतायत अरे बाबांनो जनता जर तुम्हाला निवडून देणार असेल आमचं त्याला कोणतंही दुमत नाही पण तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे जनतेमध्ये राहून जनतेतून निवडून या जनतेने तुम्हाला निवडून देऊ द्या संविधानिक पदावरती तुम्हाला जायचं आहे संविधानिक पद्धतीने जा आमचा त्याला कोणताही आमचा त्याला विरोध नाही परंतु आमच्या म्हणणं एकच आहे आता पंचायत समिती येतील ग्रामपंचायतींच्या निवडणुका येतील जिल्हा परिषदांच्या निवडणुका येतील नगरपालिका येतील महानगरपालिका येतील त्यामध्ये जी आम्ही पद्धत सांगितली जी आम्ही पद्धत सुचवली मी इतर सर्व पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यात आमचे काँग्रेस पक्षाचे राहुलजी गांधी असतील शरद पवार साहेब असतील आमचे नाना पटोळे असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील राज ठाकरे असतील किंवा जे जे जसे आपले आता बच्चूभाऊ कडू असतील ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आपले ठाकूर आहेत जितेंद्र ठाकूर साहेब आहेत ते असतील किंवा इतर सर्व प्रकाश आंबेडकर साहेब असतील यांनी सर्वांनी ही पद्धत जी आहे हिची मागणी करून प्रिंटर म्हणजे ई व्ही एम मशीनच्या नंतर प्रिंटरचीच मागणी करा प्रिंटरमधून आलेली स्लीप मतदाराच्या हातात येऊ दे त्यांनी स्वतःच्या हाताने ती स्लीप मतपेटीत टाकू दे आणि मतपेटीमध्ये पडलेल्या मतांची गणना झालीच पाहिजे